चुकून चुकूनही करू नका ही कामे कोणी कितीही मागू दे या वस्तू देऊ नका कोणी कितीही आग्रह केला तरी ह्या वस्तू खाऊ नका नाही तर होईल नुकसानच नुकसान यासाठी काय करावे अमावस्या पौर्णिमा हे संकेत सांगतात घरामध्ये करणे बाधा आहे का पण व्हिडिओ अगोदर सर्वात महत्त्वाची सूचना सदरच्या व्हिडिओमार्फत कोणत्याही प्रकारची अंधश्रद्धा पसरवण्याचा मुळीच उद्देश नाही ज्याला कोणाला असल्या गोष्टी पटत नाहीत किंवा अंधश्रद्धा वाटतात त्यांनी कृपा करून हा व्हिडिओ स्किप करावा आणि कोणत्याही प्रकारची कमेंट करू नये ही नम्र विनंती अनेक जणांच्या घरामध्ये संचार होत असतो अनेक जणांना माहीतच नसते की चाललंय काय अमावश्या आली की घरामध्ये वाद होत असतात ते भांडणापर्यंत पोहोचत असतात अनेक लोक याच्याकडे लक्ष देत नाहीत काही लोक अशा गोष्टींवर विश्वाससुद्धा ठेवत नाहीत पण तुम्ही लक्ष दिलं आहे का की अशा गोष्टी अमावशेच्या दिवशीच होतात का जर होत असेल तर ते टाळण्यासाठी ऐका अमावशेला चुकूनही करू नका ही कामे नाहीतर होईल नुकसानच नुकसान हे आपणाला कळणार सुद्धा नाही तसेच अमावशेला तुम्हाला कोण कितीही जवळचा असू दे घरातील व्यक्ती सोडून त्याला ह्या गोष्टी चुकूनही देऊ नका नाहीतर आपल्या घरात वाईट वेळ बाधा येण्यास कोणीही थांबवू शकत नाही तसेच त्या दिवशी चुकूनही बाहेरील व्यक्तींकडून कोणत्याही वस्तू घेऊ नका किंवा खाऊ नका परंतु जर कोणाला गोष्ट अंधश्रद्धा वाटत असेल तर कृपा करून त्यांनी आत्ताच हा व्हिडिओ स्किप करावा अमुषा अमावशीचा दिवस हा करणी विद्या काळी जादू यासाठी प्रभावी दिवस असतो जे कोण आपल्यावर वाईट चिंतत असतात किंवा वाईट विचार करत असतात ते असल्या गोष्टी करण्यास मागे पडत नाहीत पण ती कोण लोक असतात हे आपल्याला लक्षात येत नाही ती बाहेरील लोक पण असू शकतात घरातील लोक पण असू शकतात पण या गोष्टी आपण टाळू शकतो तर अमावशेच्या दिवशी सर्वप्रथम आपण सकाळी शक्यतो लवकर उठून आंघोळ करावी आपल्या वापरणाऱ्या वाहनाला धुवून त्यास लिंबू दर अमावशेला लावावा तसेच घरात आरती करून नारळ फोडावा हे नित्यक्रमाने सर्वांनीच करावे तसेच काही कडक नियमसुद्धा आहेत अमावशीच्या दिवशी मांसाहार चुकूनही खाऊ नये व त्या दिवशी विटाळ महिलेने म्हणजेच मासिक पाळी आलेल्या महिलेने सर्व नियम पाळावेत अमावशेच्या दिवशी चुकूनही स्त्री आणि पुरुषांनी शारीरिक संबंध ठेवू नयेत अमावशेच्या दिवशी स्मशानभूमीजवळ अजिबात जाऊ नये किंवा परिसरामध्ये सुद्धा चुकूनही फिरकू नये अमावशेच्या दिवशी वाईट शक्ती प्रबळ झालेल्या असतात पण अजूनही सांगतो जर कोणाला याच्यावर विश्वास बसत नसेल तर त्यांनी हा व्हिडिओ स्किप करावा मला कोणालाही कोणत्याही प्रकारच्या भावना दुखवायच्या नाहीत सगळ्यांनाच सगया सगळ्या व्यक्तींनाच याचा त्रास होतो असे नाही पण काही कमजोर व्यक्ती असतात महिला असतात यांना सरास याचा त्रास होतो अमावशीच्या दिवशी मांसार चुकूनही खाऊ नका अमावशीच्या दिवशी शक्यतो दुपारी झोपणे टाळावे या दिवशी दाढी केस कापणे शक्यतो टाळावे अमावशीच्या दिवशी शक्यतो वादविवाद चुकूनही होऊ देऊ नका असे जर होणार असेल तर ते चुकूनही होऊ नये यासाठी प्रयत्न करावेत कारण अमावशीच्या दिवशी वादविवाद साध्या साध्या गोष्टीवर होणारच ते जर आपण जाणून बुजून टाळले तर वाईट गोष्टी शंभर टक्के खात्रीशीर सांगतो आपल्याजवळ येऊ शकत नाहीत अमावस्येच्या दिवशी सर्वात महत्त्वाचे अमावस्येच्या दिवशी तुमच्याकडे घरातील व्यक्ती सोडून जर कोणी अनोळखा व्यक्ती चुकूनही काही मागत असेल तर ते देणे टाळावे नाहीतर काळी जादू काळी विद्ये आपल्यावर झालीही समजावीच अमावशीच्या दिवशी कोणी व्यक्ती जर सुट्टे पैसे मागत असेल तर ते मुळीच देऊ नका घरात कधीही काहीही न मागायला येणारा व्यक्ती जर त्या दिवशी काही मागायला येत असेल तर ते देणे टाळावे घरातील मीठ काळी उडीद चुकूनही द्यायची नाही अमावशीच्या दिवशी दुसऱ्याच्या घरी जेवायला जाणे शक्यतो टाळावे अमावशीच्या दिवशी घरातील कोणतेही वस्तू कोणाला मागितली तरी ती देऊ नये कारण आपल्या वस्तूचा वापर करून आपल्यावर करणीबाधा करू शकतात अमावशीच्या दिवशी जर कोणी बाहेरील व्यक्तीने पांढऱ्या रंगाची मिठाई किंवा पांढऱ्या रंगाची कोणतेही खाद्यपदार्थ आणले तरी चुकूनही खाऊ नयेत नाहीतर वाईट वेळ यायला वेळ लागणार नाही शक्यतो अमावशीच्या दिवशी लांबचा प्रवास टाळावा व अनोळख्या जागेवर एकट्याने जाऊ नये घरातील तुळशीचे पाणी अजिबात तोडू नयेत या दिवशी मोठी देवाणघेवाण करणे टाळावे तर अमावशेच्या या दिवशी काय करावे घरातील केर कचरा उपयोगी नसलेले साहित्य फेकून द्या पिंपळाची पूजा करावी पण पिंपळाच्या झाडाला स्पर्श करू नका आणि पूजा केल्यानंतर मागे वळून पाहू नका अमावशेला हनुमान चालिसाचे पठण करावे श्री गुरुदेव दत्तांचे नामस्मरण करावे श्री गुरुदेव दत्तांबरोबरच श्रीसंत देव अवतारी बाळूमामा यांचा जप करावा आपल्या कुलदैवतेची मनोमन पूजा करावी माशांना खायला घालावे काळ्या रंगाच्या कुत्र्याला खायला घालावे घरामध्ये मिठाने सर्व फळशी त्या दिवशी पुसून आवर्जून घ्यावी जर वाटत असेल तर आपल्या घरात जास्त त्रास हो होत आहे करणीबाधा केलेली आहे तर त्या दिवशी संध्याकाळी एक लिंबू घेऊन त्याचे चार तुकडे करून त्याच्यावर पुलाल भंडारा भरावा आणि तो आपल्यावरून स्वतःवरून सात वेळा उतरवून कोणीही न बोलता कोणाशीही न बोलता तो जिथे चार रस्ते आहेत त्या ठिकाणी तो चारी बाजूला चार तुकडे टाकून मागे वळून न पाहता कोणाशीही न बोलता घरी यावे स्वच्छ हातपाय धुवावे त्याच्यानंतरच तुम्ही कोणाशीही बोलू शकता असे हे आहेत अमावशीच्या दिवशी करावे लागणारे उपाय आणि काही नेम व अटी ज्या तुम्ही आवर्जून करा आपल्या घरावर वाईट शक्ती करणी बाधा फिरकणारसुद्धा नाही